नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
लोणी काळभोर पासून यवत पर्यंत तीनशे चाळीस रांगोळ्यांच्या पायघड्या. संत शिरोमणी तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे लोणी काळभोर येथून यवतच्या दिशेने प्रस्थान झाले. त्यावेळी एका सर्वसामान्य तरुणीने पालखी मार्गावर काही वेळात काढलेल्या आकर्षक रांगोळ्यांनी वारकरी व दर्शनासाठी थांबलेले भक्तगण थक्क झाले होते. ही किमया जुन्नर तालुक्यातील धोलवड गावची युवती पूजा अमोल काळे साधत आहे. पालखी मार्गावर कसलेही रेखाटन न करता अवघ्या दोन ते तीन मिनिटात अतिशय सुंदर विविधरंगी रांगोळी ती काढत होती. रांगोळी काढताना त्यात वेगवेगळे रंग भरल्यामुळे रांगोळी अतिशय आकर्षक दिसत होती. या संदर्भात पूजा काळे हिने सांगितले की देहू ते पंढरपूर पर्यंतच्या पालखी मार्गावर आपण रांगोळीच्या पायघड्या टाकणार आहोत. तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने लोणी काळभोर ते यवत या तीस मैलांतरामध्ये तीनशे चाळीस रांगोळीच्या पायघड्या टाकणार असल्याचेही तिने सांगितले. अधिक माहिती देताना ती पुढे म्हणाली की देहू ते पंढरपूर या मार्गावर पायघड्या टाकण्यासाठी साडेचार टन रांगोळी व विविध रंगाची गरज आहे. या सेवेसाठी देहू संस्थानने साडेचार टन रांगोळी दिली आहे. आजच्या दिवशी तीनशे चाळीस रांगोळ्या काढण्याचे ध्येय वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रोसेसमध्ये असल्याचे पूजा काळे हिने सांगितले. रांगोळी व रंगासाठी देहू संस्थानने मदत केली असली तरी इतर खर्चासाठी आर्थिक मदतीची गरज असल्याचे तिने सांगितले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
काय तुमचं नाव काय?
माझं नाव हर्षाली उर्फ पूजा अमोल काळे, राहणार धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गाव? आ, रांगोळीची आवड कधीपासून निर्माण झाली
रांगोळी मी तशी सात आठ वर्ष आले रांगोळी रांगोळीचं काम करते.
आणि आता कुठं कुठपर्यंत रांगोळी काढली?
मी श्री क्षेत्र देहूपासून ते आता श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत रांगोळी काढत जाणार आहे.
का किती रांगोळी होतील साधारण
तिथपर्यंत तर आपल्या नाही सांगू शकत मी, पण आज आपल्या एका दिवसामध्ये तीनशे चाळीस रांगोळ्यांचं टार्गेट आहे की तुकाराम महाराजांच्या तीनशे चाळीसाव्या पालखी सोहळ्यानिमित्त तीनशे चाळीस रांगोळ्या काढून ती सेवा त्यांना समर्पित करत आहे.
आजच्या मुक्कामा दिवशी का?
हो हो, लोणी ते लोणी काळभोर ते यवत या संपूर्ण अठ्ठावीस किलोमीटर मार्गावर आपण अशा रांगोळ्यांच्या पायघड्या टाकत आहोत.
लो लोणी ते यवतपर्यंत एकूण किती टन रांगोळी लागन?
पंढरपूर
पंढरपूरपर्यंत साडे साधारण साडेचार टन रांगोळी आपल्या सोबत आहे.
रंग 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 त्याबरोबर रंगन रांगोळी
आणि हा विचारा विचारा
हो, रंग आणि रांगोळी दोन्ही मिळून.
साडेचार टन.
हो.
त्यासाठी कोण अं, मग हे आर्थिक मदत वगैरे कोण करतं?
आर्थिक मदत मला म्हणजे आर्थिक मदत तशी नाहीये, आपल्याला संस्थांनी रांगोळी संपूर्ण दिलेली आहे साडेचार टन आणि
देऊ.
कुठल्या संस्था कुठल्या संस्थे देव संस्थांनी?
देहू संस्थांनी संपूर्ण साडेचार टन रांगोळी दिलेली आहे आणि बाकीचं जे काही आहे ते फायनान्शियली मी स्वतःच बघत आहे.
बर, मग हे काय रेकॉर्ड वगैरे होऊ शकतं का काय?
हो, याचं आज जे आहे तीनशे चाळीस रांगोळ्या करायचं तर हे आज वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रोसेसमध्ये चालू आहे.
तुम्हाला कशाची मदत लागेल का?
हा मदत म्हणजे जर कोणी मदत करू इच्छित असेल तर थोडीफार फायनान्शियल हेल्प केली तर नक्कीच बरं.